नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो बघा, कॅनेलला पाणी सुटलं आहे बघा आणि किती भरून पाणी चालू झालं आहे मित्रांनो. तर बघा, आम्ही आलतोय ह्या साईडनं, आष्टी साईडला मित्रांनो. आपले भाऊसाहेब सोबत होते बघा. तर इकडं शनिवार होती तर देवाला दर्शनासाठी आलो आहे मित्रांनो. पण हे बघा ना, <clears throat> पाणी कॅलन खालीन खालून चाललं आहे आणि वरूनच रस्ता आहे बघा, आहे का. आणि स्पीड बघा मित्रांनो, किती पाण्याला स्पीड आहे जबरदस्त. असं नवीन माणसाला जरा भेवच वाटते बघा. हे बघा, जबरदस्त स्पीड आहे ना त्याला. किती खाली तिथं भोवरे सुटू लागले पहा. नवीन माणसाला जरा हेच वाटते बघा इथं. तर आपली गाडी इथं लावली होती आपण, तर थोडं शूट करू म्हणलो होतं. तर आपल्या यूट्यूबवर कोणी नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका. चला जायचं भाऊसाहेब.
हम्म.
भाऊसाहेब सोबत आले ते मारुतीराया दर्शनासाठी. आपण मारुतीरायाचे भरपूर मोठे फॅन आहेत बघा. गाडीवर बी आपण त्याचं हे काढले. तर चला.